मगाशी मी जेव्हा बसलो होतो तेव्हा आव्हाड साहेब जे उत्तर देत होते ते मी ऐकलं. खरं तर या टोटल प्रक्रियेमध्ये मी स्वतः नसल्यामुळे आणि याच्यावर आता हिअरिंग होत असल्यामुळे मला असं वाटतं की इथं या हिअरिंगबद्दल आणि चर्चेबद्दल कुठेही काय बोलणं योग्य ठरणार नाही, म्हणून आता तरी मी याच्यावर कॉमेंट नाही करू शकत.
एक दुसरा मुद्दा आहे की उद्या ईडीची चौकशी तुम्हाला बोलवलेलं आहे, कशा पद्धतीने असणार आहे? कारण की अ, सांगितलं जातं की पवार साहेब किंवा पक्षातले सर्व कार्यकर्ते, नेते जे आहेत त्या ठिकाणी असणार आहेत आणि एक प्रकारे जे ईडी ज्या पद्धतीने कारवाई करते त्याला आव्हान दिलं जातं.
एक तर कुठेही आव्हान देण्याचा प्रयत्न आपण ईडीच्या विरोधात करत नाही. आजपर्यंत ईडीने जे जे काही आपल्याला डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स आपण दिलेले आहेत आणि याच्याही पुढे आम्ही देणार आहोत. उद्या चोवीस तारखेला सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास तिथं मी जाणारच आहे. आणि आदरणीय पवार साहेबांना काल जेव्हा मी भेटलो तेव्हा साहेबांनी सांगितलं की मी सुद्धा राष्ट्रवादी भवनला तिथे असणार आहे. शेवटी एखादा कार्यकर्ता जेव्हा मुद्दामून का होईना अडचणीत आणण्याचा त्याला प्रयत्न केला जात असेल आणि त्याच्या बाजूली आणि त्याच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांसारखी एक व्यक्ती, आपण ज्याला बाप माणूस म्हणतो, ती जर असेल तर नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक हुरूप येतं. सुप्रियाताई सुद्धा उद्या आहेत आणि आम्ही कार्यकर्त्यांना विनंती केली की गर्दी करू नका. शेवटी आजपर्यंत जसं सहकार्य ईडीला केलेलं आहे तसंच सहकार्य उद्याही मी करेल आणि जे कुठले प्रश्न असतील त्या प्रश्नाला योग्य असे उत्तर मी देईल.
सर, यापूर्वी बघितलं.
ईडीच्या माध्यमातून फक्त गेल्या काही दिवसांमध्ये जे व्यक्ती टार्गेट होत आहेत ते विशेषतः तुमच्याकडं तुम्ही आहात, दुसरीकडे शिवसैनिकांना सुद्धा उबाठा गटाचे अनेक लोक येत आहेत. पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीचा हा भाग दिसतो का आणि राजकीय दबाव निवडणुकीच्या आधीचे हे दिसून येत आहे?
एक तर याच्यावर मी बोलण्यापेक्षा तुम्ही हाच प्रश्न सामान्य लोकांना या Maharashtra मध्ये केला, सगळ्यांचं हेच मत येतं की ईडीची कारवाई सुरू झाली त्याचा अर्थ इलेक्शन जवळ आलं. पण माझी केस जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. माझ्यावर जी काही कारवाई नाही तर चौकशी सुरू आहे ती Maharashtra कोऑपरेटिव्ह बँक या विषयाच्या बाबतीत आहे. याच्यामध्ये फक्त माझाच कारखाना आहे असं नाही, याच्याबरोबर साठ सत्तर लोकांचे कारखाने सुद्धा नाही तर कंपन्या इन्व्हॉल्ड आहेत. मी उलट म्हणेन, एक तर इतर जे कारखाने आहेत त्यांची केस माझ्यापेक्षा वेगळी आहे, माझ्या कारखान्याची केस थोडीशी सेफ आहे. पण राजकारण न करता मी एवढंच सांगेन की ईडीच्या माध्यमातून कोऑपरेटिव्ह बँकेच्या विषयाच्या बाबतीत जी काही कारवाई आज केली गेली आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचं नाव घेतलंय ते सर्व पक्षाचे आहे. तुम्ही जर दोन हजार एकवीस मध्ये आदरणीय अजितदादांनी मीडियाला जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये दादा स्वतः म्हणतायत की चौसष्ट इतर कारखाने आहेत. या यादीमध्ये आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे सुद्धा कारखाने आहेत. पण मी दादांना आश्वासित करतो, इतरही सर्व पक्षाचे नेते ज्यांचे कारखाने याच्यामध्ये आहेत त्यांना मी आश्वासित करतो.